राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आज आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर एक आनंदाचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांचा सहकारी, खऱ्या अर्थानं आपल्या परिवारातला एक सदस्य म्हणून ज्यांनी कळत न कळत एक मान्यता मिळवली, असे आपले एक युवा सहकारी, एक सामाजिक कार्यकर्ता, अनेक त्यांना विशेषण लावता येतील. पंचवीस वर्ष वय म्हटल्यामुळे युवा आणि त्यामुळे अशी अनेक विशेषण लावता येतील असा एक आपला सहकारी, त्याचा जन्मदिवस. आणि त्यामुळे अनेक सामाजिक कार्यक्रमांची मालिका सकाळपासून या संपूर्ण भागामध्ये साकारली गेलेली आहे. आणि आता त्यांचे सगळे हितचिंतक, आपल्यासारखे आमच्यासारखे त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सहकारी हे त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित झालेलो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांची प्रमुख उपस्थिती आहे आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय आपले नेते कोकण म्हाडाचे माजी सभापती आदरणीय बाळासाहेबजी पाटील, आदरणीय आपले जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, शहराचे अध्यक्ष प्रवीण पाटीलजी, आदरणीय आपल्या नगरसेविका संजनाताई कदम, आदरणीय सुभाषजी कदम, देवीदासजी खेडकर, संतोषजी शर्मा, सगळेच आपले मान्यवर, बापरे मागे पण खूप लोक आहेत, सगळेच ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपले सगळे कार्यकर्ता, नागरिक बंधू भगिनींनो, खरं तर समीर कदम या व्यक्तिमत्वाविषयी अनेक वक्त्यांनी अनेक प्रकारे विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येकाच्या नजरेतून, प्रत्येकाच्या चष्म्यातून ज्याला जसा समीर कदम वाटला, ज्याला जसे समीर कदम वाटले ते मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अनेकांना त्यांचा सहवास फार नवीन असेल पण तरी तो चांगला वाटला असेल. अनेकांना हा सहवास फार पूर्वीपासूनचा आहे, त्यामुळे त्यांच्या स्वभावातले सगळेच पैलू माहिती असणारे अनेक जण या ठिकाणी असतील. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे खरं तर आपण समीर कदम या व्यक्तिमत्वाविषयी बोलू शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक दिलदार मित्र कसा असावा, जनसामान्यांच्या सेवेचा वसा घेऊन काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता कसा असावा, या विषयाचा जेव्हा विचार आपण करतो तेव्हा एकच नाव डोळ्यासमोर येतं, तो म्हणजे आपला सहकारी समीर श्रीकांत कदम. मला वाटतं अशा प्रकारचे कार्यकर्ते की मला या समाजासाठी काहीतरी करायचं आहे, मला या नागरिकांसाठी काहीतरी करायचं आहे, या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो, मी फक्त स्वार्थासाठी राजकारण न करता मी दिवस रात्र जनसेवेसाठी वाहून घेईन या पवित्र भावनेतून काम करणारी मंडळी आजकाल फार कमी बघायला मिळतात. पण त्या यादीमध्ये प्रामुख्याने ज्यांचं नाव घ्यावं लागेल ते नाव म्हणजे समीर कदम आणि आदरणीय आमच्या वहिनी साहेब संजनाताई कदम हे त्या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगावं लागेल. आणि त्यामुळे एक दिलदार मित्र, एक चांगला सामाजिक कार्यकर्ता, जनसामान्यांसाठी काहीतरी करण्याची भावना उरात बाळगून काम करणारा राजकीय युवा नेता, अशा अनेक प्रकारे समीरजींचं वर्णन आपल्याला करता येईल. म्हणजे वक्त्यांनी मांडलं की तीस तीस वर्षापासून एकाच पार्टीचा झेंडा हातात घेऊन मला या पार्टीच्या माध्यमातून काही मिळो न मिळो, माझ्या परिवाराला या पार्टीच्या माध्यमातून मिळो न मिळो, माझी भावना तेवढीच नाहीये, मला या देशासाठी काहीतरी करायचं आहे. आणि जर का या भारत मातेला परम वैभवावरती नेण्याचं स्वप्न आमच्या पार्टीचे नेते बघणार असतील तर माझ्या भागामध्ये ते स्वप्न तळागाळापर्यंत शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी मला काम करावंच लागेल, माझ्या परिवाराची साथ घ्यावीच लागेल आणि सगळा परिवार या जनसेवेच्या कामामध्ये झोकून देऊन आम्हाला काम करावंच लागेल. या भावनेतनं काम करणारा परिवार म्हणजे हा कदम परिवार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक सामाजिक कार्यकर्ता, तळमळ असलेला कार्यकर्ता, जेव्हा जेव्हा आम्ही उदाहरण देतो तेव्हा समीरजींचं नाव आम्हाला आवर्जून सांगावं लागतं की हे एक आदर्श उदाहरण आहे. खऱ्या अर्थानं आपण बघतो की तीस तीस वर्ष संघर्ष करणारी ही मंडळी आहे. म्हणजे त्या काळी भारतीय जनता पार्टीचं फारसं अस्तित्व नसताना आणि राजकारणाच्या परिभाषेमध्ये रिझल्ट म्हणजे नक्की काय, किती मेहनत घेतली म्हणजे रिझल्ट नाहीये, किती ठिकाणी आम्ही झेंडे लावले, किती कार्यक्रम केले म्हणजे रिझल्ट नाहीये, तर लोकप्रतिनिधी किती निवडून आले हा त्या ठिकाणी रिझल्ट असतो. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब पाटीलजींनी सांगितलं की रायगड जिल्ह्याच्या पटलावरती जेव्हा आम्ही बघायचो की कुठे आमचे चार पाच पंचायत समितीचे सदस्य निवडून येतील का, कुठे दोन चार झेडपी सदस्य निवडून येतील का, कुठे सरपंच उपसरपंच पदरात पडतील का, अशा कालावधीमध्ये त्या ठिकाणी समीर कदम या ठिकाणी या प्रमुख भागामध्ये ज्या ठिकाणी राजकारण करणं तेवढं सोपं नाहीये अशा ठिकाणी उपसरपंच राहिले. मला वाटतं ही सगळ्यात मोठी ताकदीची गोष्ट आहे. असा हा कार्यकर्ता आपल्यामध्ये बसलेला आहे. आणि त्यामुळे तेव्हापासून त्यांची झालेली ही कर्तृत्वाची सुरुवात म्हणजे आर्थिकदृष्ट्या फार संपन्न परिवार कदाचित हा नसेल, पण मनाची श्रीमंती फार मोठी आहे. परिवाराला त्या ठिकाणी पोटाला प्रसंगी चिमटा घ्यावा लागला तरी चालेल, पण त्या ठिकाणी मला जनसामान्यांसाठी झोकून देऊन काम करावंच लागेल, त्यात माझी नो कॉम्प्रोमाइजची भूमिका राहील, त्यात मी कुठेही मागे हटणार नाही. या भूमिकेतनं काम करताना मी त्यांना अनेक वेळा बघितलेलं आहे.
म्हणजे अनेक वेळा आमच्या बरोबर कुठं प्रवासात असतील तर त्या ठिकाणी माझ्या प्रभागातला एखादा फोन आला, माझ्या मातृशक्तीचा एखाद्या माता भगिनीचा फोन आला, तर त्या फोनला त्या सगळ्या बैठकीतून बाहेर जाऊन पहिले तो फोन, एखाद्याचा काही बिल्डिंग मधला प्रश्न असेल, एखाद्याचा वैयक्तिक आरोग्याचा प्रश्न असेल, त्याला माझी प्रायोरिटी राहील, अशा पद्धतीनं काम करताना मी त्यांना अनेक वेळेला बघितलेलं आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं या संपूर्ण भागात त्यांनी काम उभं केलं आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली खरं तरी सगळी मंडळी या ठिकाणी राहतात. वास्तुविहार, आजूबाजूचा घरकुल, स्पॅगेटी हा जो परिसर आहे याला खऱ्या अर्थानं एक मिनी इंडिया म्हणू शकतो. म्हणजे मराठवाड्याच्या, विदर्भाच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या, कोकणाच्या कानाकोपऱ्यातून आलेली मंडळी या ठिकाणी वास्तव्यास आहेत. याच्या पुढे जाऊन दक्षिण भारत, उत्तर भारतातून आलेली अनेक अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. आणि त्यामुळे प्रत्येकाची संस्कृती वेगळी, प्रत्येकाची विचारधारा वेगळी, प्रत्येकाची विचारशैली वेगळी, अशा सगळ्यांना एकत्र बांधून, या सगळ्यांना एकत्र गुंफून त्याचा एक चांगला हार तयार करणं, प्रत्येकाची मनं सांभाळत सांभाळत त्यांना एक परिवाराचं स्वरूप देणं, मला वाटतं हे पवित्र कार्य समीर कदम आणि संजनाताईंनी केलेलं आहे. त्यामुळे आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि समीर कदम हे पहिल्यापासून कामात आहेत, आम्ही बघतोय, हे सगळं होतंच, पण त्यात खऱ्या अर्थानं हे काम करत असताना परिवार मागं उभा राहावा लागतो. म्हणजे एखादा घरातला कर्ता पुरुष जेव्हा ह्या सगळ्या विषयामध्ये परिवाराकडे कळत नकळत ह्या विषयामध्ये दुर्लक्ष होत राहतं, पण अशा वेळेला परिवाराची साथ ही महत्वाची राहते. आणि म्हणून आपण बघितलं की गेल्या पाच वर्षामध्ये समीर कदम तर अनेक वर्ष काम करतातच आहेत, पण त्यांना संजना वहिनीने ज्या पद्धतीनं साथ दिली आणि त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून प्रसंगी दोन पावलं पुढे जाऊन जी ताकद दिली त्याबद्दल आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून संजना वहिनीचंही अभिनंदन केलं पाहिजे. आणि त्यामुळे नगरसेवक म्हणून त्यांची जी काही कारकीर्द राहिली ती खऱ्या अर्थानं उजवी राहिली. म्हणजे खरं तर समीरजींनाच लढायचं होतं, इच्छा होती, पण त्या ठिकाणी राजकीय परिस्थिती अशी असते आणि त्यामुळे त्या सगळ्या परिस्थितीमध्ये संजनाताईंना निवडणूक लढावी लागली होती. तसं राजकारणाशी डायरेक्ट काही कनेक्ट असलेला त्यांचा विषय नव्हता, पण जर का या राजकारणामध्ये पतीला साथ द्यायची आहे आणि मग त्यासाठी मला मैदानात उतरावं लागेल तरी मनाची मी तयारी करीन या भावनेत ही माऊली त्या ठिकाणी मैदानात उतरली, विजय मिळाला आणि आपल्या सेवेसाठी त्यांनी गेल्या पाच वर्षात स्वतःला वाहून घेतलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं असे परिवार देवदुर्लभ असतात. फार आजच्या काळामध्ये स्वार्थाने झालेली बजबज आपण या संपूर्ण जन त्या लोक म्हणजे एका या सगळ्या रचनेमध्ये बघतो आणि अशा वेळेला मात्र मला या जनतेसाठी काहीतरी करायचं आहे या मानसिकतेतून काम करणारी मंडळी ही हाताच्या बोटावरती मोजण्या इतकीच असतात. त्यातला एक परिवार म्हणजे हा सगळा समीर कदम संजना वहिनीचा परिवार आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं मला माझ्या मातृशक्तीसाठी काहीतरी करायचं आहे, मला माझ्या लाडक्या बहिणींसाठी काहीतरी करायचं आहे, आमची युवा शक्ती आहे यांच्या रोजगाराचा विषय असेल किंवा ना ताकद देण्यासाठी काहीतरी असेल, या सगळ्या विषयामध्ये सातत्याने त्यांची काही ना काही मागणी राहिलेली आहे. म्हणजे जर का आमच्या भेटीला, आमदार साहेबांच्या भेटीला ते कधी गेले तर सदिच्छा भेटीचा विषय हा असेल, पण त्यामध्ये प्रत्येक भेटीमध्ये माझ्या प्रभागातल्या नागरिकांसाठी काही ना काही मागणी केली आहे, काही ना काही प्रश्न सोडवून घेतलाय, हा विषय प्रत्येक भेटीमध्ये असेलच असेल. अशा प्रकारचं त्यांचं काम करण्याची पद्धत आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि त्यामुळे आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्हाला काय करता येईल, आमच्या या सगळ्या समाज घटकांसाठी काय करता येईल, हा प्रयत्न अनेक वेळेला त्यांनी करताना मी बघितलेला आहे. आणि त्यामुळे शेवटी या सगळ्या आयुष्याच्या गणितामध्ये जेव्हा आपण बघतो की श्रीमंती म्हणजे नक्की काय आहे, श्रीमंतीची व्याख्या करायची म्हटली तर कशी करायची, म्हणजे आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेले टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी हे श्रीमंत की कोण श्रीमंत, अशी जेव्हा आम्ही व्याख्या करतो तेव्हा मनाला प्रश्न पडतो की पैशाची श्रीमंती ही काही व्यक्तींकडे असते, पण शेवटी जनतेशी नाळ जुडलेली जी श्रीमंती आहे ती अशीच कोणालाही कमवता येत नाही. आणि म्हणून टाटा, बिर्ला, अंबानी श्रीमंत की समीर कदमांसारखे सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत, हा जेव्हा मला प्रश्न पडतो तेव्हा उत्तर समोर येतं की ज्याच्या घराच्या बाहेर सुखाच्या किंवा दुःखाच्या क्षणी चपलेचे सगळ्यात जास्त जोड जमा दिसतील तो व्यक्ती श्रीमंत. आणि म्हणून ही जी काही गर्दी आज समीरजींसाठी जमा झालेली आहे, मला वाटतं ही श्रीमंती समीरजी आपण कमवलेली आहे. आणि ही कमवणं तेवढंसं सोपं नसतं, तीस तीस वर्षाचं सातत्य ठेवावं लागतं. दोन चार वर्ष नव्याची नवलाई दाखवली आणि परत खाली आलो की कोणी जनता थारा देत नसते. सातत्याने आपलं अस्तित्व टिकवणं, जनतेसाठी असलेली आपली नाळ जोडून ठेवणं, यासाठी आपल्याला अविरतपणे काम करावं लागतं. आणि म्हणून सातत्य टिकवणं हे समीरजींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे नगरसेवक हा एक प्राणी असा यापूर्वी गणला जायचा की नगरसेवक म्हटलं ना की पाच वर्षात एकदा तोंड दाखवणारी व्यक्ती, हे एक समीकरण कळत न कळत जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी तयार झालेलं असतं. पण या समीकरणाला छेद देण्याचं काम, या समीकरणाला बाजूला टाकण्याचं काम हे समीर कदम, संजना कदम त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पाच वर्षात नाही, प्रत्येक दिवशी आम्ही जनतेसाठी काहीतरी करू, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी रोज अविरतपणे आम्ही काहीतरी करू, हा एक नवीन पायंडा, एक नवीन समीकरण देण्याचं काम या समीरजींनी, संजनाताईंनी आपल्याला करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे या परिवारावरती आपण सगळ्यांनी खूप प्रेम केलं, भरभरून प्रेम आपण त्यांना दिलं. अशीच माया हेच प्रेम या सदिच्छा ताकदीनं आपण त्यांच्या मागे ठेवाव्यात, याच आजच्या मंगलदिनी सदिच्छा देतो. शेवटी आपल्या प्रेमाचे ते भुकेलेले आहेत, आपले आशीर्वाद मिळाले हीच त्यांच्या कामाची पोचपावती असते आणि त्यामुळे एखादी गोष्ट चुकली तर कान धरून सांगण्याचा तुम्हाला अधिकार आहे, ते तुम्ही सांगितलंच पाहिजे. पण एखादी गोष्ट त्या ठिकाणी त्यांच्याकडून हक्काने करून घेतली पाहिजे या भावनेतनं आपण सगळेजण त्यांच्या मागे जर उभा राहिलात तर येणाऱ्या कालावधीमध्ये समीर कदम नावाचं एक युवा नेतृत्व या पनवेल विभागाच्या पटलावरती एक मोठं राजकीय नेतृत्व झाल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री पण या निमित्तानं आपल्याला देतो. आणि त्यामुळे आपण सगळे मिळून ताकदीनं त्यांच्या मागे उभे राहू, इतकंच आजच्या मंगलदिनी शुभेच्छा देतो. समीरजी, आपल्याला आई जगदंबा, आई तुळजाभवानी प्रचंड ताकद देवो आणि जनसेवेचा आपण घेतलेला हा वसा असाच अविरतपणे पुढील अनेक वर्ष आपण कायम घेऊन पुढे जाओ. आम्ही सगळेजण ताकदीनं, प्रचंड ताकदीनं आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून ठामपणे राहू ही शाश्वती देतो आणि वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.